अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील मराठवाड्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या सुकळी येथे मृद आणि जलसंधारण विभागाअंतर्गत चव्वेचाळीस लाख रुपये खर्चाच्या कोल्हापूर बंधाऱ्याचे काम येथील शेतकरी जिजासाहेब गरड यांच्या मालकीच्या गट नंबर सव्वीसमध्ये चालू असून या बंधाऱ्याचे काम करताना कुठलीही माझी परवानगी न घेता हे काम सुरू करून माझ्या शेतजमिनीचे मोठे नुकसान झाल्याने आणि सुरू असलेल्या बंधाऱ्याचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे निदर्शनास आल्याने बंधाऱ्यांचे काम चांगले करण्यात यावे तसेच आमच्या नुकसान झालेल्या शेतजमिनीची नुकसान भरपाई मिळून आणि बंधाऱ्यात जात असलेल्या शेतजमिनीचा मोबदला मिळावा त्यासाठी मी हे काम बंद पाडले असून कामात सुधारणा न मी लवकरच तहसीलदार जिल्हाधिकारी आणि मृदू आणि जलसंधारण विभाग यांना लेखी निवेदन देऊन आत्मदहन इशारा देखील प्रगतशील शेतकरी गरड यांनी दिला आहे माझं नाव जिजासाहेब आसाराम गरड मी सुकळी गावचा रहिवाशी असून आमच्या गावामध्ये जल व मूसाधारण विभागाचा बंधारा चालू आहे तो माझ्या गट नंबर सव्वीस या मालकीच्या क्षेत्रात चालू आहे आणि त्या गट गट नंबर मध्ये कुठलीही परवानगी न घेता बांधारा यांनी खोदकाम असं खूप खोदकाम करून जमिनीची भरपूर नुकसान केली आहे आणि तो निकृष्ट आहे आणि रात्री नऊ पर्यंत काम चालू असताना त्यांनी कुठलाही काही लाईट न लावता किंवा त्याच्या स्टील न वापरता प्लायवूड न लावता भीमचं काम चालू होतं मी रात्री नऊ वाजता काम बंद केलेलं आहे आणि पुढील माझी कमीत कमी माझी जमीन जेवढी जाईल तेवढी जमिनीची मला नुकसान भरपाई भेटावी अशी एक शासनाकडे मी विनंती करतो यापुढे जर बंधार्याच काम चांगल्या प्रकारचे न झाल्यास किंवा माझ्या जमिनीचा मोबदला मला न भेटल्यास मी इथून पुढच्या काळात तहसीलदार कलेक्टर जलमुद्र संधारण विभाग यांना निवेदन देऊन मी आत्मदहनाचा इशारा देणार आहे तरी दोन चार दिवसात ही कारवाई न झाल्यास मी माझ्या पुढच्या कारवाईला तयार आहे इसाक शेख अहमदनगर शेवगाव